गौतम अदानी हे नाव तसं उद्योग विश्वातलं, मात्र तरी देखील हे नाव राजकीय विश्वात अधिक चर्चेत राहतं. कधी मोदींचे मित्र म्हणून तर कधी शरद पवारांच्या जवळचे म्हणून. राहुल गांधींची राजकीय टीका सध्या गौतम अदानी यांच्याशिवाय पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे भारतीय राजकारणाच्या केंद्रस्थानी सध्या गौतम अदानी यांचं नाव आहे. याला अपवाद महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा नाहीये, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात देखील सध्या गौतम अदानींचं नाव चांगलंच गाजतंय. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार उद्योगपती गौतम अदानी यांच्या घरी शरद पवार गटाच्या एका ज्येष्ठ नेत्याची आणि भाजपच्या एका नेत्याची भेट झाली आहे. गौतम अदानींच्या घरी झालेल्या या दोन पक्षातील भेटीमुळे राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलंय. सध्या महाराष्ट्रात या दोन पक्षातील नेत्यांच्या झालेल्या भेटीमुळे शरद पवार गट आणि भाजप एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू झाल्यात. पण या दोन्ही पक्षात चर्चा झालेलं ठिकाण होतं गौतम अदानी यांचं घर. विधानसभा निवडणुकीदरम्यान अजित पवारांनी गौतम अदानींचं नाव घेऊन वाद निर्माण केला होता. त्यावेळी पुढे येऊन शरद पवारांना गौतम अदानींबाबत स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. पण महत्त्वाचा प्रश्न आहे तो ज्यावेळी भाजप आणि शरद पवार गटात चर्चा होते त्यावेळी गौतम अदानी यांच्याच घरी का होते? गौतम अदानी, शरद पवार आणि भाजप यांच्यात नेमकं नातं कसं आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गौतम अदानी भारतातले दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत उद्योगपती आहेत. रिलायन्स उद्योग समूहाच्या मुकेश अंबानी यांच्यानंतर श्रीमंत उद्योगपती म्हणून अदानींचा नंबर लागतो. पण गौतम अदानी तेवढेच मोठे वादग्रस्त उद्योगपती सुद्धा राहिलेत. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी गौतम अदानी यांच्यावर 2000 कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील सरकारी वकिलांनी केला होता. या प्रसंगी अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्यावर सौर ऊर्जा वितरित करण्याचे कंत्राट मिळवण्यासाठी भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना 2029 कोटी रुपयांची लाच देण्याचे आरोप लागले आहेत. याशिवाय भारतातील विरोधी पक्ष केंद्रातील मोदी सरकार नेहमीच अदानी यांना फेवर देतं असा आरोप लावतात. यामुळे राजकीय आणि आर्थिक वर्तुळात मोदी सरकार आल्यापासून अदानी वादांचा विषय ठरलेत. पण अदानी यांचे लागेबंधे सर्वच राजकीय पक्षात असल्याचं बोललं जातं. यात देशाच्या राजकारणातील दोन नेते त्यांच्या अत्यंत जवळचे समजले जातात. एक म्हणजे नरेंद्र मोदी आणि दुसरे म्हणजे शरद पवार. गौतम अदानी मूळचे गुजरातचे, त्यामुळे नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांचे आणि मोदींचे चांगले संबंध प्रस्थापित झाले. यात मोदी आणि अदानींचे संबंध मजबूत व्हायला एक महत्त्वाची घटना कारणीभूत ठरल्याचं बोललं जातं. ती घटना म्हणजे 2002ची गुजरातची दंगल. 2002 साली घडलेल्या गुजरातच्या दंगलीनंतर गुजरातमधून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक बाहेर गेली होती. त्यावेळी बाहेरील देशातील आणि देशांतर्गत उद्योगपती सुद्धा गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यास इच्छुक नव्हते. अशावेळी नरेंद्र मोदी यांच्याबरोबर गौतम अदानी उभं राहिल्याचं सांगितलं जातं. गौतम अदानी आणि त्यांच्या गुजरात उद्योगपतींच्या लॉबीने यावेळी गुजरातमध्ये गुंतवणूक यावी यासाठी व्हायब्रंट गुजरात नावाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात स्वतः गौतम अदानी यांनी 15,000 कोटींची गुंतवणूक केली होती. त्यामुळे नरेंद्र मोदी त्यांच्यावर खुश झाल्याचं बोललं गेलं. गुजरातच्या दंगलीनंतर देशभरातील उद्योगपतींनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली होती. त्यावेळी पडद्यामागून मोदींची बाजू उचलण्याचं काम गौतम अदानी यांनी केलं.
यात 2014 साल हे देशाच्या राजकारणाच्या दृष्टीने जसं महत्त्वपूर्ण होतं तसं ते गौतम अदानी यांच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं होतं. कारण यावर्षी देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी विराजमान झाले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यात ज्या काही उद्योगपतींचा हात होता त्यात गौतम अदानी यांचा नंबर सगळ्यात वरचा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे 2014 नंतर अदानी यांना मोठ्या प्रमाणात मोदी सरकारकडून कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याचे आरोप विरोधक करताना दिसतात. दुसरीकडे शरद पवारांसोबत सुद्धा गौतम अदानी यांचे संबंध चांगले आहेत. गौतम अदानी आणि शरद पवारांच्या भेटीचे अनेक फोटो व्हायरल झालेत. शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्रात म्हणजेच लोक माझे सांगाती या पुस्तकात लिहिलंय की सध्या बोलबाला असलेल्या तरुण उद्योजकाला मी फार पूर्वीपासून ओळखतो. हा तरुण उद्योजक कमालीचा कष्टाळू आणि साधा आहे. शून्यातून त्याने आपलं विश्व निर्माण केलंय. याच पुस्तकात पवारांनी रात्रंदिवस काम करणारा आणि अतिशय साधा असणारा हा उद्योजक जमिनीवर पाय ठेवून आहे असं म्हणत त्यांनी अदानींचं कौतुक केलं होतं. गोंदिया जिल्ह्यात तिरोडा इथं शरद पवारांच्या सांगण्यावरूनच अदानी यांनी औष्णिक केंद्र उभा केलं. शरद पवारांच्या सांगण्यावरूनच अदानी कोळसा क्षेत्रात उतरल्याचं देखील बोललं जातं. ज्यावेळी हिंडेनबर्गच्या रिपोर्टवरून गौतम अदानी यांच्यावर आरोप झाले होते त्यावेळी विरोधी पक्षांनी जॉईंट पार्लमेंटरी समिती स्थापन करण्याची मागणी केली होती. यावेळी शरद पवार अदानींच्या बचावाला पुढे आले होते. अदानी प्रकरणात जेपीसी म्हणजे संयुक्त संसदीय समितीची आवश्यकता नाही असं स्पष्ट आणि परखड मत शरद पवारांनी व्यक्त केलं होतं. यासाठी त्यांनी कारण देखील दिलं होतं. देशात इतर प्रश्न अदानींच्या प्रकरणापेक्षा महत्त्वाचे आहेत. हिंडेनबर्ग हे नाव देखील मी कधीच ऐकलेलं नाही. त्या कंपनीच्या अहवालावर विश्वास कसा ठेवायचा असं देखील शरद पवारांनी म्हटलं होतं. शरद पवारांनी अदानींवर घेतलेल्या या भूमिकेमुळे विरोधक सुद्धा बुचकळ्यात पडले होते. कारण एकीकडे सर्व विरोधक मोदी आणि अदानी यांचे लागेबांधे लोकांसमोर मांडत होते, तर शरद पवार अदानी यांचा बचाव करत होते. पण हिंडेनबर्ग प्रकरणात अदानी यांचा बचाव केल्यामुळे पवार आणि अदानी यांचे संबंध किती मजबूत आहेत हे स्पष्ट झालं होतं. पण मोदी अदानी किंवा पवार अदानी हे संबंध फक्त उद्योजकतापुरते सीमित नव्हते, तर अनेक वेळा हे संबंध राजकीय पातळीवर सुद्धा गेलेले दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवारांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी आणि भाजपच्या युतीसाठी बैठका झाल्या होत्या. या बैठका अदानींच्या घरी झाल्या होत्या. मी पुन्हा सांगतो, अमित शहा, गौतम अदानी, प्रफुल्ल पटेल, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शरद पवार या बैठकीला होते. या बैठकीत भाजपमध्ये जाण्यासाठी चर्चा झाली होती. सर्व ठरलं होतं, परंतु त्या घटनेची जबाबदारी माझ्यावर आली. ती जबाबदारी मी घेतली, बाकी सर्वांना मी सुरक्षित केलं. अदानींच्या घरी बैठक झाल्याचं सांगून अजित पवारांनी आपल्या अंगावर चांगलाच वाद ओढवून घेतला होता. त्यानंतर त्यांनी अशी कुठलीच बैठक झाली नसल्याचं माध्यमांना सांगितलं. दुसरीकडे शरद पवारांनी अशी बैठक झाल्याचं मान्य केलं होतं.
पण या बैठकीत अदानी यांचा काहीच हात नसल्याचं देखील सांगितलं होतं. फक्त अदानी यांच्या घरी बैठक झाली होती हे शरद पवारांनी मान्य केलं. थोडक्यात सांगायचं तर अदानी यांच्या घरी भाजप आणि शरद पवारांच्या होणाऱ्या राजकीय बैठकीतून अदानी या दोन पक्षांच्या किती जवळचे आहेत हे स्पष्ट होतं. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा शरद पवार आणि भाजपच्या नेत्यांच्या चर्चा झाल्या होत्या अदानींच्याच घरी. यातून हे दोन्ही पक्ष अदानी यांच्यावर किती विश्वास ठेवतात हेच दिसून येते. अदानी यांची नरेंद्र मोदींसोबतची मैत्री एकाच राज्यातील असल्यामुळे आहे, तर शरद पवारांसोबतची मैत्री पवारांनी उद्योगात प्रोत्साहन दिल्यामुळे आहे. पण हेच अदानी आज या दोन पक्षांना राजकीयदृष्ट्या जोडत असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि भाजप यांच्यामधील दुवा अदानी का आहेत? अदानी यांच्यामुळे शरद पवार आणि भाजप पुन्हा जोडलं जाईल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.